raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. या पाठिंब्याच्या बदल्यात मनसेला सत्तेत वाटा मिळेल, विधान परिषदेच्या निवडणुकीत संधी दिली जाईल असं बोललं जात होतं. पण मनसेला तसं काहीच मिळालं नाही. अलीकडेच पार पडलेल्या शिक्षक पदवीधर मतदारसंघातून देखील त्यांचा पत्ता कट झाला. मनसेनं कोकण पदवीधरवर दावा केला होता, पण भाजपच्या निरंजन डावखरेंसाठी मनसेला माघार घ्यावी लागली. या सगळ्या घडामोडींनंतर आता मनसेनं स्वबळाचा नारा दिलाय. त्यांनी विधानसभेला दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवण्याची घोषणा केली. यामुळे मनसे महायुतीतून बाहेर पडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. लोकसभेला मोदी होते म्हणून पाठिंबा दिला होता असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलंय. एकीकडे मनसे युतीतून बाहेर पडणार असल्याची चर्चा सुरू असताना आता राज ठाकरे युतीत अजित पवारांना रिप्लेस करतील अशी नवी चर्चा सुरू झाली आहे. त्यानुसार राज ठाकरे रणनीती आखत असल्याचं देखील बोललं जात आहे. राज ठाकरे सध्या महाराष्ट्र दौरा करतायत. याच दौऱ्यादरम्यान सोलापूरमध्ये असताना त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी दोन उमेदवारांची घोषणा देखील केली आहे. शिवडीतून बाळा नांदगावकर तर पंढरपूरमधून दिलीप धोत्रे या दोन जणांची उमेदवारी जाहीर केली. ही उमेदवारी जाहीर करत मनसेनं आक्रमकता दाखवली. पण हा महायुतीला इशारा किंवा दबाव तंत्राचा वापर आहे का अशी देखील चर्चा होताना दिसते. सोबतच लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी अजित पवारांबाबत सॉफ्ट भूमिका घेतली होती. अजित पवारांबद्दल माझे अनेक मतभेद असतील, पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, अजित पवार या माणसानं कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. शरद पवारांसोबत राहून देखील ते जातीपातीच्या राजकारणापासून दूर राहिले असं राज ठाकरे म्हणाले होते. पण मागील काही दिवसांपासून त्यांनी अजित पवारांविरोधात मोर्चा उघडल्याचं दिसून आलंय. त्यांनी आधी लाडकी बहीण योजनेवरून अजित पवारांना टार्गेट केलं, त्यानंतर पुण्यातल्या पूर परिस्थितीवरून टीका केली. अकोल्यात मनसैनिकांनी अमोल मिटकरींच्या वाहनावर देखील हल्ला केला. एकूणच मनसेनं अजित पवार गटाला शिंगावर घेतल्याचं दिसतंय. यामुळे राज ठाकरे अजित पवारांना महायुतीत रिप्लेस करण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जातंय. आता अशी चर्चा का होते? राज ठाकरे खरंच अजित पवारांना युतीत रिप्लेस करू शकतात का? महायुतीत नेमकं काय घडतंय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bol bhidu. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या प्रमुख तीन पक्षात जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली होती. रासप वगळली तर इतर लहान पक्षांना युतीनं एकही जागा सोडली नव्हती. जागा वाटपाचा हा पेस आता विधानसभेला आणखी वाढलाय. तिन्ही पक्षांकडून जास्तीत जास्त जागांवर दावा केला जातोय. अशात नव्यानं युतीत सामील झालेल्या मनसेला किती जागा मिळणार याबाबत साशंकता आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी युतीत स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी एकला चलोचा नारा दिल्याचं बोललं जातंय. मनसेनं दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवर निवडणूक लढली तर या जागांवर युतीला फटका बसू शकतोय. हीच बाब लक्षात घेऊन राज ठाकरेंनी युतीवर दबाव आणण्यासाठी एकला चलोची भूमिका घेतल्याचं बोललं जातंय. त्यांनी स्वबळाची घोषणा केली असली तरी भाजप आणि शिवसेनेकडून त्यांच्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली जाते. राज ठाकरे युतीतून बाहेर पडण्याऐवजी कमी जागांवर ऍडजस्टमेंट करतील असं बोललं जातंय. याबाबतचं सूचक वक्तव्य नारायण राणेंनी देखील केलं होतं. जशी जशी निवडणूक जवळ येईल तसं तसं राज ठाकरेंच्या जागा कमी होतील, ते कमी जागांवर ऍडजस्टमेंट करतील असं ते म्हणाले होते.
तसेच दोन दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. शिवाय काहीही झालं तरी मला माझी लोक सत्तेत बसवायची आहेत असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलं होतं. त्यामुळे राज ठाकरेंना आपली लोक सत्तेत बसवायची असतील तर युतीसोबत ऍडजस्ट करावं लागेल. सध्याच्या घडीला महायुती आणि मवियामुळे प्रमुख पक्षांची सहा शकलं झालीत. अशात मनसेची स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा आत्मघातकी ठरू शकते. आता युतीसोबत ऍडजस्ट करावं लागलं तरी जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा राज ठाकरेंचा प्रयत्न असेल. यासाठी ते अजित पवारांना रिप्लेस करू शकतात असं बोललं जात आहे. अजित पवार युतीतून आऊट झाले तर मनसेच्या वाट्याला जास्त जागा येऊ शकतात. आता रिप्लेसमेंटची चर्चा होण्याची कारणं काय आहेत? तर मनसेनं अजित पवार गटाला थेट शिंगावर घेतलंय. अलीकडेच राज ठाकरेंनी मनसेच्या मेळाव्यातून लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलं होतं. ही योजना युतीची असली तरी त्यांनी अजित पवारांना टार्गेट केल्याचं दिसून आलं. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते तर दोन्ही पक्ष टिकले असते असं त्यांनी म्हटलं. यानंतर त्यांनी पुण्याच्या पूर परिस्थितीवरून देखील अजित पवारांना लक्ष्य केलं. त्यांनी एकोणतीस जुलैला पुणे दौरा केला. त्यांनी पुराचा फटका बसलेल्या एकतानगर भागाला भेट दिली. यावेळी त्यांनी युतीवर टीका केली, पण पुराचं खापर मात्र अजित पवारांवर फोडल्याचं दिसून आलं. उपमुख्यमंत्री पुण्यात नसताना देखील धरणं वाहिली अशी टीका त्यांनी केली. या टीकेला अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिलं. त्यांनी राज ठाकरेंचा सुपारीबाज असा उल्लेख केला. यावरून मनसैनिक आक्रमक झाले. त्यांनी मिटकरींच्या गाडीवर हल्ला केला, त्यांच्या गाडीची तोडफोड केली. यानंतर अजित पवार गट विरुद्ध मनसे हा वाद चांगलाच वाढला. गाडीवर हल्ला केल्याचे फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाले, पण पोलिसांकडून आरोपींवर तातडीनं कारवाई झाली नाही. आरोपींना अटक करावं यासाठी मिटकरींना आपल्या कुटुंबासह आंदोलन करावं लागलं. सत्तेत असलेल्या आमदाराची ही हतबलता पाहून आरोपींवर कुणाची वरदहस्त आहे अशा देखील चर्चा झाल्या. गृहमंत्री फडणवीसांवर देखील शंका उपस्थित करण्यात आली. यावरून कुठेतरी भाजप आणि शिवसेनेकडून अजित पवार गटाऐवजी मनसेला प्रायोरिटी दिल्याचं दिसून आलं. पण raj thackeray खरंच अजित पवारांना रिप्लेस करू शकतात का, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला राज ठाकरे यांचं राजकारण थोडक्यात समजून घ्यावं लागेल. राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केल्यापासून त्यांच्या राजकारणाची लाईन कायमच हिंदुत्व आणि महाराष्ट्र धर्म अशी राहिली आहे. त्यांनी नेहमीच हिंदुत्व आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यांवर प्रखरपणे भूमिका घेतली आहे. त्यांची विचारधारा काहीशी शिंदेंची शिवसेना आणि भाजपच्या जवळ जाणारी आहे. त्यामुळे लॉंग टर्म राजकारणाचा विचार करून त्यांना युतीसोबत राहणं फायद्याचं ठरू शकतंय. लोकसभेला युतीला पाठिंबा दिल्यानंतर विधानसभेला राज ठाकरेंनी वेगळी भूमिका घेतली तर याचा फटका मनसेला बसू शकतोय. मनसेची स्थापना झाल्यापासून दोन हजार नऊ ची निवडणूक सोडली तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मनसेला सपशेल अपयश आले. तिन्ही वेळा मनसेने एकला चलोची भूमिका घेतली होती. आता पुन्हा स्वबळाची भूमिका मनसेला परवडणार नाहीये. त्यामुळे युतीत राहूनच सत्तेची दारं खुली करण्याचा राज ठाकरे यांचा प्रयत्न दिसून येतोय. युतीत स्वतःची स्पेस क्रिएट करायची असेल, विचारांना वेगळ्या ठरणाऱ्या अजित पवार गटाला दूर लोटणं मनसेच्या फायद्याचं आहे. त्या अनुषंगाने आता हालचाली सुरू असल्याचं बोललं जात आहे. आता राज ठाकरे यांनी अजित पवारांसह शरद पवारांना देखील टार्गेट करायला सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी मराठा ओबीसी वादावरून चिंता व्यक्त केली होती. याकडे पंतप्रधानांनी लक्ष घालावं, आगामी काळात महाराष्ट्रातली स्थिती मणिपूर सारखी होईल अशी चिंता पवारांनी व्यक्त केली होती. यावर शरद पवारांनी महाराष्ट्राचा मणिपूर व्हायला हातभार लावू नये अशी टीका राज ठाकरेंनी केली.
लोकसभेला अजित पवारांनी शरद पवारांविरोधात टोकाची भूमिका घेतली होती. विविध मुद्द्यांवरून त्यांनी शरद पवारांना शिंगावर घेतलं होतं, पण त्यांच्या टीकेचा उलटा इम्पॅक्ट झाला. त्यांना लोकसभेत पराभवाचा सामना करावा लागला. यातून धडा घेत अजित पवारांनी शरद पवारांवर थेट टीका करणं बंद केलं. अलीकडेच अमित शहांनी शरद पवारांचा उल्लेख भ्रष्टाचाराचा म्होरक्या असा केला होता. याचे पडसाद अजित पवार गटातून उमटले. अजित पवार गटाचे माजी आमदार विलास लांडेंनी भाजपला खुलं पत्र लिहिलं. शरद पवारांवर टीका करण्याची चूक पुन्हा करू नये असं त्यांनी पत्रातून ठणकावलं. यानंतर अजित पवार गटाच्या काही नेत्यांनी दिल्लीत जाऊन शरद पवारांवर टीका नको अशी भूमिका मांडल्याचं देखील सांगण्यात येते. एकूणच अजित पवार किंवा भाजपनं पवारांवर टीका केली तर ती टीका बुमरँग होताना दिसते. त्यामुळे शरद पवारांना शिंगावर घेण्यासाठी भाजपला खमक्या नेत्याची गरज आहे. हीच गरज आता raj thackeray पूर्ण करताना दिसत आहेत. त्यांनी युतीला पूरक भूमिका घेत शरद पवारांना शिंगावर घेतलंय. त्यानुसार ते राज्यात ऍक्टिव्ह झालेत. त्यांनी आधी पुणे आणि आता सोलापूर दौरा केलाय. सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांना टार्गेट केलंय. महाराष्ट्राचं मणिपूर न होण्याची काळजी शरद पवारांनी घेतली पाहिजे असं ते म्हणाले. अजित पवारांप्रमाणे राज ठाकरेंवर पक्षफूट किंवा बंडखोरीचा टॅग नाहीये, तसेच ते सत्तेचा भाग देखील नाहीयेत. त्यामुळे त्यांनी केलेली टीका मनसेवर बुमरँग होत नाही. शिवाय त्यांचं राजकारण देखील हिंदुत्वाच्या लाईनला जोडू नये. त्यामुळे अजित पवारांना सोबत घेतल्यानं जी हिंदुत्ववादी मतं भाजपपासून दुरावली होती ती एकगठ्ठा मतं पुन्हा युतीच्या बाजूने वळवण्याचं काम raj thackeray करू शकतात. लोकसभेला झालेली हानी विधानसभेला भरून निघू शकते. ही बाब भाजप शिवसेनेला प्लसमध्ये घेऊन जाणारी ठरू शकते. त्यामुळे raj thackeray अजित पवारांना रिप्लेस करू शकतात असं बोललं जात आहे. आता raj thackeray यांनी अजित पवारांविरोधात मोर्चा उघडलाय, पण भाजप त्यांची सहजासहजी साथ सोडणार नाहीये. कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं अजित पवारांची साथ सोडली तर ही बाब युतीवर बॅकफायर होऊ शकते. भाजप मित्र पक्षांना केवळ सत्तेसाठी सोबत घेते आणि वापरून झालं की सोडून देते असा मेसेज जनमानसात जाऊ शकतोय. ही बाब लक्षात घेऊन भाजप अजित पवारांना सोडण्याची चूक करणार नाही. पण अजित पवारांसोबतची भाजपची युती नैसर्गिक युती नाहीये. दोघांचे विचार देखील वेगळे आहेत हे भाजपला माहित आहे. ही युती आर एस एस ला देखील रुचलेली नाहीये. आर एस एसने ऑर्गनायझर आणि विवेक मासिकामधून अजित पवारांवर टीका केली होती. त्यामुळे कधी ना कधी तरी भाजपला अजित पवारांची साथ सोडावी लागलीच तर अजित पवारांना पर्याय म्हणून raj thackeray समोर येऊ शकतात. लॉंग टर्म राजकारण लक्षात घेता raj thackeray अजित पवारांना युतीत रिप्लेस करू शकतात असं बोललं जात आहे. राज ठाकरेंनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची केलेली घोषणा आणि त्यांनी अजित पवारांविरोधात उघडलेल्या मोर्चाबद्दल तुम्हाला काय वाटतं? raj thackeray अजित पवारांना युतीत खरंच रिप्लेस करतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.